राज्यातील पत्रकारांचे प्रश्न मार्गी लागण्याची प्रक्रिया गतिमान झाली आहे. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेनं केलेली मागणी, विशेषतः राज्याचं डिजिटल मीडिया धोरण आणि ज्येष्ठ पत्रकारांच्या मानधनासंदर्भात मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी राज्याच्या मुख्य सचिवांना सूचना दिलेल्या आहेत, आदेश दिलेले आहेत की याच्यावर प्रस्ताव तातडीनं तयार करा. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री कार्यालयाकडून राज्यातल्या पत्रकारांचे प्रश्न मार्गी लावण्याची प्रक्रिया सुरू झालेली असताना राज्यातील पत्रकारांना माझं नम्र आवाहन आहे की त्यांनी आपल्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना भेटून राज्याच्या माहिती व जनसंपर्क विभागाचे महासंचालक ब्रिजेश सिंह यांच्याशी संपर्क साधून ही प्रक्रिया अधिक गतिमान करावी. म्हणजे आचारसंहिता, विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता सुरू होण्यापूर्वी आपले प्रश्न मार्गी लागतील, राज्याचं डिजिटल मीडिया धोरण जाहीर होईल. माझी राज्यातल्या डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या तमाम सदस्यांना आणि पदाधिकाऱ्यांनाही विनंती आहे की आपण आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आपल्या भागातले लोकप्रतिनिधी यांना भेटून मुख्यमंत्री कार्यालयाकडं संपर्क साधून ही प्रक्रिया लवकरात लवकर गतिमान करावी, जेणेकरून ज्येष्ठ पत्रकारांच्या मानधनाचा जो प्रश्न आहे, पेन्शन ज्याला आपण म्हणतो, तो मार्गी लागेल. राज्याचं डिजिटल मीडिया धोरण जर जाहीर झालं तर राज्यातल्या तमाम गाव पातळीवरच्या डिजिटल पत्रकारांना अधिकृतपणे एक पत्रकार म्हणून वावरण्याची संधी त्या धोरणाच्या माध्यमातून मिळेल. तर माझी विनंती आहे की आपण पाठपुरावा करा. मी मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीचे प्रमुख आणि मुख्यमंत्र्यांचे OSD Mangesh Chivate यांचं देखील पर्सनली आभार मानतो की त्यांनी या प्रश्नात मुख्यमंत्र्यांकडं आपल्या सर्वांच्या वतीनं साकडं घातलेलं आहे. धन्यवाद.